मोदी सरकार हाय हाय. तलाठी भरतीमध्ये जो झालेला घोटाळा आहे त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करतोय. आणि या ईडी सरकार हे फेक सरकार आहे, हे सेटिंग करून आलेल्या सरकारला आम्ही घालवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. यांना आम्ही जाब विचारण्यासाठी या ठिकाणी ट्रेन रोको करतोय.
पण या संदर्भात कोणाची भेट वगैरे काही घेतली आहे का?
या ठिकाणी आमच्या देवेंद्र फडणवीस म्हणतात सरळ सरळ आमच्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेबांनी त्या ठिकाणी पुरावे सादर केल्यावर सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणतात की पुरावे तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे पुरावे नाहीत, पण ट्विटरवर असेल किंवा मीडिया तर आम्हाला कव्हरेज देत नाही, पण ज्या ज्या माध्यमात समाज माध्यम आहेत त्यावर आम्ही सगळे पुरावे सादर केलेले आहेत. कोणाच्या नातेवाईक त्या कंपनी TCS कंपनीमध्ये ज्याचे नातेवाईक असतील तोच तलाठी भरतीमध्ये सिलेक्ट होतोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही कायम रस्त्यावर उडू, जिथं जिथं शक्य असेल तिथं आंदोलन करू.
नक्कीच पाहायला गेलं तर तलाठी भरतीमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे त्या मागणीसाठी SIT चौकशी व्हावी यासाठी युवक काँग्रेस आक्रमक झालेला आहे. दादर येथे त्यांनी हे रेल रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. युवक काँग्रेस पूर्णपणे आक्रमक झाले आपल्याला इथं पाहायला मिळतंय. दादा, काय सांगाल, काय नेमकी मागणी, कशासाठी नेमकं रेल रोको आंदोलन केले?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बोगस तलाठी भरती केली जात आहे व या विरोधामध्ये सगळे युवक आज रस्त्यावरती आलेले आहे, कारण युवकांचा प्रश्न हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी, संपूर्ण राज्यासाठी, संपूर्ण देशासाठी महत्त्वाचा आहे. असं जर बोगस भरती होत असेल तर तरुण आज कुठेतरी वंचित राहतोय. जे योग्य तरुण आहेत त्यांना योग्य न्याय मिळत नाही व तरुण बेरोजगार होत आहे. अशा या विरोधात, या भाजपा सरकारच्या विरोधात हे संपूर्ण तरुण आज हे रेल्वे अडवून याच्या विरोधात लढा देत आहेत.
या संदर्भात कोणाची भेट, कोणाची चर्चा वगैरे झाली आहे का?
आता सगळ्यात पहिले आमचा हा लढा हा रेल्वे थांबवून या संपूर्ण महाराष्ट्रातील भाजपा सरकारला सांगायचं आहे.
बोगस तलाठी संदर्भात जी काही भरती झाली आहे त्या संदर्भात युवक काँग्रेस आक्रमक झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. दादर प्लॅटफॉर्म क्रमांक 1 विरार या ठिकाणी जाणारी गाडी युवक काँग्रेसने अडवलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी युवक काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळत आहेत. भाजप सरकार हे भ्रष्टाचार सरकार आहे अशा घोषणा ज्या आहेत ते युवक काँग्रेस देत आहे. तलाठी भरती झालीच पाहिजे, जी काही बोगस भरती झालेली आहे त्याची SIT चौकशी झाली पाहिजे, त्यावरती कठोर कायदा झाला पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी युवक काँग्रेस जे आहे ते दादर या ठिकाणी आक्रमक झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
तरुणांची फसवणूक करत आहात, बेरोजगार तरुणांची फसवणूक करत आहात, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. होतकरू जे युवक आहेत ते त्रस्त आहेत. घोटाळे बहादर सरकार अशा घोषणा ज्या आहेत त्या दादर या ठिकाणी आपल्याला युवक काँग्रेस करत आहे, आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात युवक काँग्रेस तलाठी भरतीमध्ये जे काही भ्रष्टाचार झालेला आहे त्या संदर्भात SIT चौकशी व्हावी या मागणीसाठी युवक काँग्रेस आक्रमक झालेला आपल्याला इथे पाहायला मिळतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.